राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आजच्या व्यायामामध्ये तुम्हाला आरामशीर झोपायचंय, फक्त झोपायचंय, एकदम रिलॅक्स होऊन झोपायचंय आणि झोपून हे व्यायाम करायचे. पाठीवरती आरामशीर झोपायचंय आणि याच्यामध्ये तुम्हाला करायचे फक्त आणि फक्त दोनच व्यायाम. हो, बरोबर ऐकलं, फक्त दोन व्यायाम. आणि हे दोन व्यायाम तुमचं वजन पाच किलो कमी करणार आहे, ते पण फक्त एकवीस दिवसामध्ये. एकवीस दिवसात हे व्यायाम तुम्हाला पाच किलो वजन कमी करून देणार आहे. कसं? चला जाऊया व्यायामाकडे. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्यायाम फक्त करा. हे बघा, आता याच्यामध्ये काय करायचं, आता मी तुम्हाला सांगितलं, एकदम रिलॅक्सपणे तुम्हाला झोपायचंय. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला एकदम रिलॅक्स झोपायचंय. पाय ओपन, हात पूर्णपणे साईडला. आता ह्या पद्धतीने झोप. हे बघा, आता दोन्ही पायांना एकदम मोकळं करायचंय आणि दोन्ही हातांना पण एकदम मोकळं. आणि आता त्याच्यामध्ये करायचं काय, तुम्हाला पहिला व्यायाम तुम्हाला इथून सुरुवात करायची. आता ह्या पद्धतीनं पूर्ण बॉडी रिलॅक्स सोडल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे ह्या पद्धतीनं क्लोज करून उठायचं. हे बघ, या पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही उठाल ना, उठणार तुमची लोअर बॉडी आणि तुमची अप्पर बॉडी तुम्हाला एक सोबत उचलायची. हे बघा, आता उचलल्यानंतर पूर्ण शरीर उचलल्यानंतर ताण कुठे येणार, पोटावरती. पोटाची चरबी ज्यावेळेस तुमची कमी कमी होणार तर तुमचं आपोआप वजन कमी व्हायला लागेल. तुम्हाला हा व्यायाम एकवीस दिवस रोज सकाळी करायचा आहे. एकवीस दिवस जर सकाळी सकाळी तुम्ही हे व्यायाम केले ना तर बघा, कितीही मोठं पोट असू द्या आणि कितीही वजन असू द्या, पाच किलो नाही याच्यापेक्षाही जास्त जर वजन असेल तुमचं ना, ते सुद्धा कमी होणार आहे. आणि ह्या व्यायाम घ्यायचे तुम्हाला तीस तीस वेळा, साठचं रेपिटेशन घ्यायचे तुम्हाला, ते पण सकाळी सकाळी. आणि त्याच पद्धतीने डाएट पण पाहिजे हा, नाही तर तुम्ही फक्त व्यायाम कराल आणि पोटभर खाताय किंवा जास्त एफर्ट देत नाही व्यायामांना, तर तुम्हाला रिझल्ट त्या पद्धतीने भेटणार नाही. तुम्हाला डाएट पण त्याच पद्धतीने करायचंय. जर तुम्हाला पाच किलो जर एकवीस दिवसात कमी करायचं असेल तर तुम्हाला हे व्यायाम करून डाएट वरती पण स्ट्रिक्टली लक्ष द्यावं लागेल. आता हे बघा, ह्या पद्धतीने आपण रिलॅक्स सोडल्यानंतर पूर्णपणे तुम्हाला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पहिले पाच जरी केले ना तरी तुम्हाला लगेच कळ लागायला लागेल. कुठे? पोटाला आणि ह्या मांड्यांना. कारण तुम्ही पूर्ण शरीर ज्यावेळेस उचलताय ना सगळ्यात जास्त ताण तुमच्या पोटावरती येतोय, कोरवरती येतोय. कोरचा जो फॅट आहे ना त्याच्यावरती येतोय, तो रेड्यूस व्हायला, कमी व्हायला खूप हेल्प भेटणार आहे. ज्यावेळेस तुम्ही पहिले पाच जरी कराल ना तरी तुमच्या लक्षात येईल. दहा केला ना त्यावेळेस जास्त ताण पडेल. परत दहाचा सेट घ्यायचा आहे. बघू राहिले माझ्यासोबतच सुरुवात करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम करून बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला म्हणून, आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता याच्यातच मी परत पुढचा तुम्हाला दुसरा व्यायाम देते. आता दुसरा पण व्यायाम तुम्हाला याच पद्धतीने. आता दुसरा पण व्यायाम जर ह्याच पद्धतीने असला तर तुम्हाला फक्त पाठीवरती झोपून राहायचं. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला फक्त रिलॅक्स मध्ये पाठीवरती झोपायचंय आणि हे दोन्ही व्यायाम करायचे. आणि शक्यतो हे व्यायाम सकाळी सकाळी करा, कारण सकाळी कोणताही व्यायाम तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट देणार आहे. आता हे बघा, आता काय करायचंय, हे दोन्ही हात आणि दोन्ही पाय, बस तुम्हाला काय करायचंय, हात सरळ वरती घेऊन जायचंय, डोक्याच्या वरती घ्यायचे आणि तुम्हाला डोकं आणि हात एक सोबत उचलायचंय या पद्धतीनं. आणि त्याच वेळेस परत समोरून पाय पण उचलायचे. आता यांना ताण कुठे येणार आहे बघा, मांड्यांवरती येणार आहे, बेंबीपाशी येणार आहे आणि पोटावरती येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण बॉडी जितकी उचलून घेता येईल ना तितकी अप्पर बॉडी उचलायची, पाय उचलायचे आणि फक्त पोटावरती तुम्हाला ताण घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही काउंट करायचंय, पहिल्यांदा दहा, मग वीस, मग तीस असं काउंट करीत करीत चालायचंय. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पहिल्यांदा दहाचं करायचंय, परत त्याच्यात पाच ऍड करायचे, पंधरा करायचे, परत पाच पाच ऍड करायचे, वीस करायचे. आणि याने काय होणार आहे, सगळ्यात जास्त तुमच्या पोटाचा जो भाग आहे ना तो कमी व्हायला मदत होणार आहे. पाच पाच ऍड करत चला प्रत्येक ह्याच्यात.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जितकं तुम्हाला होल्ड करता येईल ना तितकं करा. परत शेवट दहा एक दहा वेळा घेऊया परत. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हे दोनही व्यायाम तुम्हाला सकाळी सकाळी करायचे आणि सकाळी सकाळी करून तुम्हाला जे पाच किलो कमी करायचं आहे ना, हे व्यायाम तुम्हाला नक्की मदत करतील मित्रांनो. व्यायाम सोपे आहे, नक्की करून बघा. त्याच पद्धतीनं डाएट खूप जरुरी आहे. जितकं होत आहे तितकं हेल्दी तुम्हाला घ्यायचंय. जे प्रोटीन युक्त असेल त्यानं तुमचे प्रोटीन्स वाढत आहे, तर त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आहारामध्ये घेणं खूप जरुरी आहे. त्याला फायदा तुमचा खूप होणार आहे डाएटला पण आणि वजन कमी करण्यासाठी पण. नक्की करून बघा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.